तुका साथ तुझ्या माहेराची वाट देता गो, कानी मायेच्या त्या सागराची गाज येता गो. तुका साथ तुझ्या माहेराची वाट देता गो, कानी मायेच्या त्या सागराची गाज येता गो.
नमस्कार मंडळी, कसे आहात? आज आपण आलो आहे गुहागरला. पुण्यापासून गुहागर हे अंतर साधारण 250 किलोमीटर एवढे आहे. गुहागरमधील पर्यटन स्थळे तर आपण पाहूयाच, पण त्याच्या आधी जेवण करून घेऊ. जेवणासाठी आपण आलो आहे अन्नपूर्णा या रेस्टॉरंटमध्ये. गुहागरमधील प्रसिद्ध असे अन्नपूर्णा हॉटेलमध्ये आज आपण घेतले सुरमई थाळी, कोळंबी थाळी आणि बांगडा थाळी. तर मंडळी, मस्त जेवण झाले आहे. आता आपण फ्रेश होऊन पुढच्या प्रवासाला निघूया. वाडेश्वर मंदिरापासून समुद्रकिनारा फक्त 100 मीटर अंतरावरती आहे. समुद्रकिनाऱ्यावरती जाताना ही अशी नारळाची झाडे, सुपारीची झाडे आपणास दिसतात. त्या छोट्याशा ओढ्यापासून फोटोशूट करून आम्ही समुद्रकिनाऱ्यावरती पोहोचलो.
गुहागरचा हा बीच तसा मोकळा, स्वच्छ, सुंदर. दुपारची वेळ असल्याकारणाने गर्दी कमीच होती. फ्रेश होऊन आम्ही निघालो असगोली गावातील वाळुकेश्वर देवस्थानाकडे. मित्रांनो, संध्याकाळची वेळ आहे, लवकरच सूर्यास्त होणार आहे, त्यामुळे न टाईम घालवता आपण डायरेक्ट जाऊयात वाळुकेश्वर मंदिराकडे. guhagar बीचपासून वाळुकेश्वर मंदिर हे अंतर साधारण 4 किलोमीटरचे असेल. मित्रांनो, आता आपण आलो आहोत वाळुकेश्वर मंदिराच्या दर्शनासाठी. guhagar समुद्र किनाऱ्याच्या खालच्या पाड भागात वसलेले आहे हे असगोली गाव. या असगोली गावाच्या किनाऱ्यावरती आहे हे वाळुकेश्वर मंदिर. मंदिर अतिशय सुंदर आणि निसर्गरम्य परिसरात आहे. बाजूला नारळाची झाडे आणि पाठीमागे समुद्र असे सुंदर दृश्य आपल्याला इथून पाहायला मिळते. मंदिराचा परिसर चांगला प्रशस्त आहे. मंदिराचे सभामंडप भरपूर मोठे आहे. मित्रांनो, वाळुकेश्वर मंदिराच्या उजव्या बाजूस आल्यानंतर आपल्याला इथे गोड्या पाण्याचे तलाव पाहायला मिळते. या देवस्थानाचे चांगले दर्शन झाल्यानंतर आता वेळ झाली सनसेटची. सनसेट पाहण्यासाठी आम्ही चाललोय वाळुकेश्वर मंदिराच्या पाठीमागे असलेल्या सुंदर असगोली बीचवरती.
वाळुकेश्वर मंदिराच्या बाजूला छोटासा रोड आपल्याला असगोली बीचवरती घेऊन जातो. संध्याकाळच्या वेळी सूर्य डुबताना हा असगोलीचा बीच अधिकच सुंदर वाटला. विस्तीर्ण पसरलेला हा बीच, तुरळक पर्यटक, स्वच्छ पाणी, फेसाळलेल्या लाटा, किनाऱ्यावरच्या बोटी पाहून मन अगदी खुश होते. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या भागात.
गणा धाव रे मना पाव रे, गणा धाव रे मना पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे.
गणा धाव रे मना पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला.